नमस्कार काका.
नमस्कार.
थोडक्यात तुमचा परिचय द्या.
विजय शंकर दळवी, मुक्काम भातसे, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे.
भातसे गाव आहे आपलं आणि तालुका आपला शहापूर येतो.
हां, भातसे. हां.
तर एकंदरीत आपण आता हा तुमचा काकडीचा प्लॉट आहे, बरोबर? त्याच्यामध्ये तर साधारणतः हा किती गुंठ्याचा प्लॉट आहे आणि ही लागवड किती दिवसाची आहे?
हा 8-9 गुंठ्याचा प्लॉट होईल जवळजवळ.
9 एक गुंठ्यापर्यंत प्लॉट आहे.
हां, 9 गुंठे आणि याच्यामध्ये 3 पॉकेटे बसलेले.
3 पॉकेट बसले, म्हणजे आपण जे काही बी लावतो ते.
हां, 3 पॉकेट बसले. हां हां, बी.
आणि साधारणतः लागवड कधी केली होती?
18.
म्हणजे आता साधारणतः 35 ते 40 दिवसाचा प्लॉट झालेला आहे हा.
18, हां, 38 39.
हा? 38-39 दिवस. तर आता आपण ही तुमच्या हातात काकडी बघतोय, ती हिची व्हरायटी कोणची आहे?
ही व्हरायटी आहे नाझिया.
नाझिया.
हां.
साधारणतः तुमचा जो काही म्हणजे हा जो काही पट्टा आहे जो ठाणेच्या जवळ येतो किंवा मुंबई जवळ येतो, इथं भाजीपाला दरवर्षी करता का ह्याच वर्षी?
अहो, माझं मी भाजीपाला नाही करत, माझी फुलशेती असते.
तुम्ही फुलशेती, हा.
एक प्रायोगिक तत्वावर मी हा प्लॉट केलेला आहे हां.
ह्या वर्षी केला.
आणि ह्या प्लॉटच्या जोडीचे आमचे 2-4 एकाच म्हणजे कोसले गाव आहे, तिथे 6 पॉकेटं लावली होती.
बरं.
पूर्ण फेल गेला ह्या हीटमध्ये.
म्हणजे टेम्परेचर जास्त असलं.
आणि हां, टेम्परेचर जास्त म्हणजे 40च्या पुढचं टेम्परेचर. आणि माझ्या गावचं एकाने 15 पॉकेटं लावलं तर त्याचं एकच दिवसाची लागवड.
बरोबर. हा. बर.
माझा 1 एप्रिलला माझा माल चालू झाला.
1 एप्रिलला, 1 एप्रिलला चालू झालं.
1 एप्रिलला
म्हणजे साधारणतः 25 ते 30च दिवसात चालू झालं.
हां,
30 दिवसामध्ये चालू झालं. आणि माझ्या मते तुमच्या चिरंजीवांनी सांगितलं काय पहिला जो तोडा 31व्या दिवशी पहिला तोडा झाला.
31व्या दिवशी पहिला तोडा निघाला. 31.
तर पहिल्या तोड्यामध्ये किती किलो माल निघाला होता?
पहिल्या तोड्याला मला 12 किलोचा निघाला तोडा.
12 किलो.
हां, 12. दुसरा तोडा 14 किलोचा निघाला.
बर. हा.
तिसरा तोडा 86 किलोचा निघाला.
बर.
चौथा तोडा 200 किलोचा निघाला आणि कालचाच तोडा 300 किलोचा निघाला.
300 किलो.
पाचवा किलो, पाचवा तोडा.
म्हणजे आता 39 दिवसाचा प्लॉट आहे आणि आतापर्यंत आपण एक साधारणतः एखादा हजार किलो माल विकला. नाही, 800 किलो,
नाही, हजार नाही, 300, 500, 600, 700 किलो.
700 किलो माल विकला. तुम्ही SCT वैदिककडे कसं वळालं आणि तुम्हाला कसं म्हणजे कळालं काय आपण हे वापरलं पाहिजे?
SCT वैदिकचा मी जवळजवळ 4 ते 5 महिन्यापासून सारखा अभ्यास करत होतो, सारखा सरांच्या व्हिडिओ वगैरे बघत होतो.
बर.
आणि त्या अनुषंगाने मी नितीन सरांच्या इकडून यांचा मला नंबर मिळाला आणि त्यांना बोलवून घेतला आणि मग त्यांच्याकडून संपूर्ण माहिती मला मिळाली.
संपूर्ण माहिती मिळाली.
आपण हा जो काही प्लॉट लावलेला आहे आता 39 दिवसाचा झालेला आहे आणि काकडी समजा बघितली तर आता तुमचे चौथा पाचवा तोडा झालेला आहे काल, बरोबर? तर मागणी कशी येईल मार्केटमध्ये?
मागणी एक नंबर मागणी आहे. आता
म्हणजे हिचं जे काही लस्टर वगैरे आहे, समजा आपण जर बघितलं तर पांढरटपणा आलेला आहे, बरोबर?
हां,
आणि काकडीची साईज वगैरे म्हणजे वजन पण चांगलं आहे,
साईज एक नंबर आहे. साईज अशी साईज मार्केटमध्ये अशी साईजच नाही आहे.
अशी साईजच नाही.
नाही, दुसऱ्या दिवशी तोडायला होतो मग.
पूर्ण साईजच ना, अख्खं मार्केटमध्ये मी फिरलो, ही साईजच नाही.
दुसऱ्याच दिवशी तोडायला येतं.
हां, लगेच दुसऱ्या दिवशी
हां,
म्हणजे असा जो माल आहे तो एका दिवसामध्ये, म्हणजे हे सांगत होते असं
तोडायला होतं. एक काल हिची तोडणी काल झाली, लगेच दुसऱ्या दिवशी लगेच तोडायला होतो.
लगेच तोडायला येतो.
लगेच लोक 2 दिवसातले तोडतात, आपला लगेच दुसऱ्या दिवशी तोडायला होतो.
बरं. आणि म्हणजे आपला जो काही दर भेटतो आपल्याला मार्केटला वर चढच भेटतो, एक नंबर क्वालिटीचा वर चढ.
वर चढच हो, एक वर चढच. हां,
आज इतरांना 30चा भाव भेटला आणि तसं बघायला गेलं तर मार्केटमध्ये काकडीच नाही आहे.
बरं, बरोबर.
आपल्याला 35चा बाजार मिळाला.
अशी एक दोन जणांनी आणलेली फक्त.
हा,
हां, तर तो त्यांना 30चा भाव भेटला, आपल्याला 35चा भाव भेटला.
35चा बाजार मिळाला.
35चा भाव भेटला, 5%
5-5% वाढीवच
5 रुपये.
वाढीव.
वाढीव.
आणि एकंदरीत आपण समजा जर बघितलं तुमचं आता समजा एवढे तोडे झालेले एवढे कमी दिवसामध्ये, तुम्ही म्हणता का आमच्याकडे टेम्परेचरमुळे काकडी जमत नाही, बरोबर?
नाही नाही
तर तुम्हाला अपेक्षित होती का अशी साईज वगैरे मिळेल किंवा काय? का कॉन्फिडन्स होता SCT वैदिकवर?
नाही नाही, अपेक्षित का SCT वैदिकवर कॉन्फिडन्स होता आपल्याला, कॉन्फिडन्स होता.
कॉन्फिडन्स होता. याच्या आधी पण पिकांना वापरलेले,
याच्या अगोदर मी झेंडूला वापरलेलं.
झेंडूला वापरलेले, त्याच्यामध्ये पण समाधानकारक रिझल्ट भेटले, चांगले रिझल्ट भेटले.
हां, त्याच्यामध्ये पण चांगला रिझल्ट आहे.
तर आता आपण हा जो प्लॉट बघितला तर याला ट्रीटमेंट कशी केली होती?
सुरुवातीला कृषी अमृत घेतला आणि त्याच्यामध्ये न्यूट्रिन
हा, RNPH
RNPH
RMPH dose, बेसल डोस टाकला.
वापरलं होतं. ते किती किती पॅकेट वापरले होते?
ते आम्ही 3 बॅगला एक एक पॅकेट वापरलं होतं.
एक एक पॅकेट वापर.
एक एक पॅकेट वापरले होते. आणि 9 गुंठ्याला टोटल किती वापरलं?
म्हणजे
ते 3
तीन
तीनच
ते हां
गोण्या आणि एक एक पॅकेट.
RNPHचे एक एक पॅकेट,
बरं. आणि साधारणतः जो काही आपण शिलाजीतची पण ट्रीटमेंट केलेली आहे याला,
हां, शिलाजीतची ट्रीटमेंट केली आहे, परत LSQची पण
LSQ 1.
LSQ पण केलेलं आहे, त्याच्यानंतर वापरल्यानंतर शिलाजीत किंवा LSQ बदल जाणवले का?
treatment चालू आहे. हां, लगेच लगेच बदल जाणवला.
म्हणजे काय कशामध्ये तुम्हाला एक फरक जाणव,
शिलाजीतची ट्रीटमेंट केल्याच्या नंतर जो वेल आहे एकदम फास्ट पळायला लागला.
म्हणजे लगेच रिझल्ट भेटायला लागले आपल्याला, फास्ट रिझल्ट भेटायला तिसऱ्या दिवशी.
ग्रोथ हां लगेच ताबडतोब तिसऱ्या दिवशी लगेच.
आता आपण समजा आता एक 3:30-4 वाजलेले, बरोबर? आपण जर बघितलं तर टेम्परेचर पण 40-41 डिग्री टेम्परेचर आहे, बरोबर?
41 आता.
मागे जर वेल बघितले पूर्ण तर एकदम फ्रेश वाटतंय, बरोबर?
एकदम फ्रेश.
कुठं असं करपा नाही किंवा आकसलेले नाही, बरोबर?
नाही नाही,
एवढ्या टेम्परेचरमुळे 4 दिवस झाले पाणी देऊन
आणि 4 दिवस झाले पाणी घेऊन.
4 दिवस झाले.
तरी असा प्लॉट आहे.
हां हां
हां, लोकांना दुसऱ्याच दिवशी लोटायला लागतं पण.
आता समजा इथं पण तुमच्या एक काकडी सुटलेली आहे, तर आपण समजा साईज वगैरे बघितली तर एकदम अप्रतिम आहे, बरोबर?
हां. हे बघ,
तर साधारणतः काका म्हणजे एक एकंदरीत जो काही म्हणजे आपण जे काही SCT वैदिक वापरतोय, हा सकाळी लहान होती, आता मोठी झाली.
ही तर सकाळी लहान होती.
आता मोठी झाली ते 4
किती तासामध्ये? 4 ते 5 तासात.
4-5 तास झाले.
हां.
तासामध्ये, 4-5 तासामध्ये
म्हणजे आपण जे काही आपल्याला रिझल्ट मिळत आहे एकदम फास्ट मिळत आहे, बरोबर?
एकदम फास्ट.
एकंदरीत याच्या आधी तुम्ही शेती करायची, त्याच्यामध्ये असे सुंदर किंवा एकदम आपण म्हणतो क्वालिटी दर्जेदार असे रिझल्ट भेटायचे काय?
एवढे नाही, एवढे तर नाही, एवढे फास्ट रिझल्ट नाही मिळाले मला कधी.
एवढे फास्ट रिझल्ट कधीच नाही मिळाले.
हां हां.
आणि खर्चाच्या बाबतीत आपण समजा तुलना जर केली, जे की तुम्ही रासायनिक शेती करायची त्या तुलनेमध्ये काय वाटतं का खर्च जास्त होतो का समाधानकारक आहे खूप आवाक्याच्या बाहेर नाही?
खर्च समाधानकारक म्हणजे काय, खर्च SCTचा रासायनिकपेक्षा 60% कमीच आहे.
60% कमी आहे, म्हणजे 50% कमी झालेला आहे खर्च.
60% कमीच आहे. हां, पण रिझल्ट 101% वाढेल.
101% वाढीव आहे.
101% वाढेल.
बर,
रासायनिक जर आपण हे जर टाकलं तर आपला प्लॉट कंप्लीट केला असतं, म्हणजे बाजूचे प्लॉट गेले कंप्लीट आणि
हा,
पूर्ण आज तयार होऊन
आपला वाचला,
फक्त आपला वाचला.
जळला.
आपला वाचला.
तर एकंदरीत आता समजा तुम्ही ही काकडी घरी पण खात असाल, बरोबर? काय चवीबद्दल काही वाटतं काय?
चवीबद्दल म्हणजे आता माझी मुलगी तळोजाला राहते, ती कालच इथं आली होती.
हा
बोलते बाबा, बोलते काल आम्ही बाजारातल्या काकड्या घेतो, याच्यामध्ये पिझ्झामध्ये टाकलं तर पिझ्झाची बोलते टेस्ट खराब होते, आणि ही काकडी घातली तर बोलते किती गोडी आहे तिला.
हा. <laughs> म्हणजे ते
कडवटपणा नाही त्याच्यात.
हां हां, नाही अजिबात नाही.
कडवटपणा अजिबात नाही जे काही आपण बाकीच्या काकड्या खातो.
हां, गोडी गोडी भरपूर आहे.
तर एकंदरीत सर आता तुमचा हा जो काही 9 गुंठ्याचा प्लॉट आहे याच्यामध्ये आपल्याला समाधानकारक उत्पन्न भेटतंय, ते पण एवढं टेम्परेचर असताना.
हो, एवढ्या टेम्परेचरमध्ये
तर एकंदरीत म्हणजे जे काही आता तुम्ही वेगवेगळ्या म्हणजे बाजारात विकताय किंवा घरी खाताय, तर तुम्हाला असं वाटत नाही का आपण याच्याने जे काही ग्राहक आहे त्यांच्या आयुष्यामध्ये पण एक नवीन चांगलं क्वालिटी किंवा आपण त्यांचं आरोग्य वाढवतोय असं वाटत नाही का?
प्रश्नच नाही. 100% केमिकलमध्ये आपल्या आपल्या जीवनाची वाट लागत चालली. आज केमिकल वापरल्यामुळं
बरोबर
हे कॅन्सर, डायबिटीस हे आजार भरपूर वाढलेले आहेत.
बरोबर.
आणि हे म्हणजे आज ऋषीमुनींनी जे वापरलेले जे
जडीबुटी.
हो
जडीबुटी वापरलेली, आज ती आपण ह्या शेतामध्ये वापरतो. आणि आपल्या शेताची जे पहिले केमिकलमध्ये जो शेताचे जो कडकपणा होता, आज तोच आज माझ्या शेतामध्ये एकदम एकदम गादीसारखा एकदम नरम झालेले.
हो हो हो. नरम झालेलं आहे. म्हणजे आधी एकदम
हां, हे बघ एकदम, हा माती एकदम ही माती एकदम भुसभुशीत
माती बघा. भुसभुशीत झालेली.
भुसभुशीत झालेली आहे.
झालेली माती
मऊ माती.
म्हणजे आता समजा तुम्ही ही माती दाखवताय, याच्या आधी एवढा ठिसूळपणा नव्हता मातीमध्ये, आणि आता काळं भूर एकदम आपण म्हणतो जसं एकदम पावासारखी फुगलेली सारखी माती झालेली आहे.
एकदम नव्हता अजिबात ना, नुसतं कडक एकदम काळी भोर. हां हां एकदम
आणि त्याच्यामध्ये आपल्याला बारीक बारीक मुळे पण दिसत आहे, बरोबर?
मुळ्या पण दिसतात एकदम, हे व्हाईट रूट पण दिसतात.
व्हाईट रूट ज्या वेलाचे आलेले आहे. म्हणजे एवढं टेम्परेचर असतानाही आपला वेल चालतोय. आपल्या प्रत्येक पेऱ्याला इथे समजा आपण बघितलं पेऱ्याला फुल फुल निघालेलं आहे आणि काही काही ठिकाणी आपल्याला डबल सेटिंग भेटतंय आपल्याला.
हो हो, प्रत्येक डबल सेटिंग आहे, डबल सेटिंग आहे. हो हो, काही ठिकाणी डबल सेटिंग आहे,
तर
बऱ्याच ठिकाणी डबल सेटिंग.
काय वाटतं काका, समजा SCT वैदिक समजा भेटलंच नसतं तर काय असते या?
तर माझा प्लॉट गेला असता. माझ्या बाजूचे माझ्या मित्राचे प्लॉट गेलेले दोघा तिघांचे.
हा हा,
हा प्लॉट मला हे उत्पन्नच मिळालं नाही, क्वालिटी पण मिळाली नाही.
क्वालिटी भेटली नसते. जे राम सर सांगतं का तुम्ही पोषणावर काम करा, बरोबर?
हो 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 हो. आता मी सांगतो, आता माझी फक्त 3च पॉकेट आहेत.
बर,
आता माझा गावातला त्याच्या अगोदर थंडीमध्ये 18 पॉकेट होती.
किती गुंठे लागवड असेल किंवा किती, म्हणजे किती एकर?
18 पॉकेट होती, माझी 3च पॉकेट होती. ते गुंठ्यांचा नाही मला अंदाज, पण एक सांगतो तुम्हाला,
हा हा.
पॅकेटावाले जिकडे पॅकेटच घेत.
ती 18 पॉकेट होती आणि आपली 3च पॉकेट आहेत. त्याच्या 18 पॉकेटमध्ये त्या टायमाला थंडीमध्ये 250 ते 275 किलो माल निघायचा. आपल्या 3 पॉकेटमध्ये 300 किलो माल चौथ्या तोड्याला, आणि ते पण हिटमध्ये.
आणि ते पण उन्हाळ्यात.
त्याचा हिटमध्ये प्लॉट गेला का आम्ही आज 15 पॉकेट आहेत, त्याचं किती रे 25, दोनच नाही पण 25 ते 30च किलो माल निघाला होता
25.
त्यांनी सांगितलं 15 पॉकेट वापरून पहिला तोडा झाला आणि 25 ते 30 किलो माल निघाला आणि आपण 700 किलो पर्यंत पोहोचलो.
15 पॉकेटमध्ये. 15 पॉकेट वापरून त्याचं पहिला तोडा हां 25 ते 30च किलो, 700 किलो 39 दिवसात, एकाच दिवसाची लागवड.
किती 39 दिवसामध्ये, ते पण एवढ्या टेम्परेचरमध्ये. तर लोणी सर, म्हणजे जे काही सर सांगताय, आता आपण बघितलं ही एवढी क्वालिटी बघितली, आज वजन वगैरे बघितलं काकडीचं एकदम अप्रतिम. माझ्या मते 1 किलोमध्ये 5 ते 6 काकडे बसत असतील,
नाही नाही कमी आहे.
सहा काकड्या.
हो, 4-5च काकड्या ही.
4-5 काकडे, म्हणजे मोठ्या अशा काकडे घेतल्या तर 5च.
200 ग्रामचे एक पकडा.
ती नाझी आहे ती 6 बसतात, 6 ते 6.
हा,
आणि ती NSCS2 ती तर पाव किलोची एकच काकडी होते.
पाव किलोची एक, 250 ग्रॅमची एक
हा, पण ते
हो,
काकडी, म्हणजे
हा, पण ती खायला पण ती अशी लांब होते, पण ती अशी चांगली राहते, गोड लागते ती.
म्हणजे गोड लागते.
म्हणजे आपण जे बोलतो ना ते निबर बोलतो तुम्ही,
हो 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 हो,
हा हा,
तसं नाही होत ते.
कडक नाही होत,
हा
नाही नाही एकदम मऊ, एकदम मऊ.
बेचव नाही लागत,
म्हणजे ती कवळीत राहते,
कवळीच राहते.
कवळीच राहते अशी एवढी लांब होते अशी.
लांब होऊन पण ती कवळी राहते.
हो. तर ही शेती करताना याच्या आधी पण भरपूर शेती केली, बरोबर? वेगवेगळ्या प्रकारची भाजीपाला, फुलशेती. ही शेती करताना समाधान आणि आनंद वाटतो का?
आनंद आनंद एकदम 100%.
म्हणजे आपण जे स्प्रे करतोय, नाही ते एखाद्या रासायनिकचं एवढ्या हिटमध्ये जर स्प्रे मारला,
हां हां. नाही नाही नाही, तिसऱ्या दिवसाला तुम्हाला रासायनिक असते. आम्ही जवळजवळ 7व्या 8व्या दिवशी घेतो काय रे?
7व्या 8व्या दिवशी स्प्रे घेताय, म्हणजे एकदम निश्चिंत शेती करताय आणि तुमचा व्यवसाय बघून शेती करताय, बरोबर?
हो हो, 7व्या 8व्या दिवशी. हो, एकदम निश्चिंत. हो हो हो.
तर एकंदरीत म्हणजे लोणी सर मार्गदर्शन करताय तुम्हाला. तर लोणी सर, हा जो काही परिसर आहे, शहापूर झाला तुमचा, वाशिंद वगैरे हा जो काही परिसर आहे किंवा ठाणे जिल्ह्यामध्ये भरपूर आता शेती किंवा फुलशेती होते किंवा फळबागा लागवड होते, ते शेतकऱ्यांना माहिती हवी असेल आणि मार्गदर्शन हवं असेल तर तुमचा थोडक्यात परिचय, नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
वाशिम. हम्म, हम्म. हम्म, हम्म. माझं नाव नितीन लोणे. माझं माहिती केंद्र नडगाव येथे आहे, माऊली ॲग्रो. माझा नंबर आहे 8692067406.
धन्यवाद.